मी रोज 10 तास रिक्षा चालवतो. ट्रॅफिकमुळे जीव नुसता हैराण होतो आणि रात्री पाठ तर इतकी दुखते, काय सांगू, झोप लागत नाही. काय करणार?
योगा, जिम हे सगळं कसं जमणार ना मला? एवढा खर्च तरी कसा करणार? जेमतेम 10 मिनटं मिळतात मोकळी. नाही, हेल्थची काळजी मला सुद्धा आहेच, पण काय करणार?
आत्ताच 10 तासांची शिफ्ट झाली. आता घरी जाणार, घरकाम करणार आणि वेळ मिळाला तर झोपणार. खूप स्ट्रेस आलाय, पण काय करणार?
Sucheta Swastham, आम्हाला आहे तुमची काळजी. सर्वांच्या संपूर्ण आरोग्यासाठी. झोपेच्या तक्रारी, मानसिक ताण, शारीरिक थकवा आणि स्त्रियांच्या आरोग्याच्या समस्यांसाठी सुद्धा वापरायला अगदी सोपं आणि मराठीमध्येही स्वास्थम ॲप आजच डाउनलोड करा.
The word Swastham means wellness, a healthy and balanced state of our body as well as our mind. The very first step of this journey starts from within and slowly and gradually spreads across and around the world. Here at Sucheta Swastham, we pray for the same thing and we follow the mantra Sarve Bhavantu Sukhinah, Sarve Santu Niramayaha, Sarve Bhadrani Pashyantu, Ma Kaschit Dukkha Bhag Bhavet. Sarve Bhavantu Sukhinah. Sukhinah means happy. Be everyone happy. Sarve Santu Niramayaha. Amay, Amay means disease. Niramay is disease free. So may everyone be disease free. Sarve Bhadrani Pashyantu. Bhadra, good, auspicious things. So may all see only auspicious and good things. Ma Kaschit Dukkha Bhag Bhavet. May no one become part of any sorrow or any pain. So let's pray for our own wellness as well as the wellness of the world around us. Thank you.
नमस्कार, मी Radha कुलकर्णी. आजचा आपला जो विषय आहे सत्राचा तो आहे मनातला आवाज. मागच्या सत्रामध्ये आपण पाहिलं होतं की आपल्या मनात इतके थॉट्स, इतके विचार असतात की आपलं मन कायम अस्थिर असतं. त्या अस्थिर मनाला शांत कसं करायचं हे आपण मागच्या सत्रात पाहिलं होतं. आता ते अस्थिर झालेलं मन जेव्हा शांत होईल तेव्हाच आपल्याला आवाज ऐकू येईल, बरोबर आहे? आणि तो आवाज आहे आतला, आपला स्वतःचा आवाज. सो पहिल्यांदा सत्राच्या सुरुवातीला आपण जो मागच्या सत्रामध्ये जो आपण अभ्यास केला होता, ओके, श्वसनाचा, श्वसन योग्य आहे का नाही हे बघितलं होतं. आपण थोडीशी त्याची रिव्हिजन करूया आणि मग आज आपण पुढे जाऊया. ओके, सो जिथे कुठे बसला असाल तिथे पाठ सरळ ठेवून बसा. जर खुर्चीवरती बसला असाल तर दोन्ही पावलं जमिनीवरती खाली पूर्णतः टेकली आहेत ना याची खात्री करा. पाठीचा कणा ताठ, खांदे रिलॅक्स, अलगद डोळे बंद करा, चेहरा शांत करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. One more time. Inhale, exhale. तर सावकाश उजवा हात पोटावरती म्हणजे नाभीवरती ठेवा. हाताची पाचही बोटं पसरवून ठेवा. जेव्हा श्वसन करतो तेव्हा पोटाची हालचाल ही बघणं हा त्याचा ते श्वसन बरोबर आहे का नाही, योग्य आहे का नाही, हा त्याचा मापदंड होतो. सो जेव्हा श्वास आतमध्ये घेऊ तेव्हा पोट बाहेर जायला पाहिजे आणि जेव्हा श्वास सोडू तेव्हा पोट पुन्हा पूर्वीच्या स्थितीला यायला पाहिजे. कल्पना करा, तुमची छाती, तुमची फुफ्फुसं एक पिशवी आहे. त्या पिशवीत जेव्हा हवा भरणार आहात तेव्हा तुमचं पोट सावकाश बाहेर येणार आहे आणि जेव्हा श्वास सोडाल तेव्हा त्या पिशवीतली हवा बाहेर जाईल आणि पोट आत जाणार आहे. चला सुरू करूयात. एक दीर्घ श्वास घ्या, सोडा.
पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या. पोट बाहेर येतंय का बघा. श्वास सोडा. पोट आत जात आहे का बघा. श्वास घ्या, सोडा. पुन्हा एकदा श्वास घ्या, श्वास सोडा. तर सावकाश हात गुडघ्यावरती येऊ देत, डोळे बंदच ठेवा. मन थोडं तरी शांत झालं आहे का? तुम्ही सगळे माझ्याबरोबर या आत्ताच्या क्षणात आला आहात का? याचा आढावा घ्या, हे ऑब्झर्व करा. पाठीच्या कण्यात ताठच बसा. तर सावकाश डोळे उघडा. मन शांत झालं असेल, थोडंसं अस्थिर जे होतं ते थोडं स्थिर झालं असेल. आता आपण थोडंसं अजून आत, मनाच्या आत जायचा प्रयत्न करूया. आता मनाच्या आत जाताना, मनातला आवाज ऐकताना सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या श्वासाचा आवाज ऐकूया. श्वासाचा आवाज एका लयीमध्ये, एका संथ लयीमध्ये चालू असतो. तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न करूया. चल, पुन्हा दोन्ही हात, डोळे बंद, पाठीचा कणा ताठ. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या, सोडा. श्वासाचा आवाज ऐकायचा म्हणून श्वास जोरात घेऊ नका. श्वास नेहमीप्रमाणेच घ्या, पण त्या नेहमीप्रमाणे घेताना श्वासाचा आवाज ऐकू येतोय का ते बघा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. Inhale, exhale.
श्वास घ्या, श्वास सोडा. आता श्वासाची लय थोडी ऐकू आली असेल, डोळे बंदच ठेवा. आणि आता जेव्हा आपण श्वास घेऊ, तो श्वास घेताना सो आणि सोडताना हम असा नाद निर्माण होतो. तो थोडा सूक्ष्म नाद आहे, पण आता मन शांत झालं आहे, विचार कमी झाले आहे, स्वतःच्या श्वासाची गती समजते आहे. तर हा आवाज पण ऐकू येईल. तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. श्वास घेताना सो, सोडताना हम, सो हम, सो हम, सो हम, सो हम. पुढचे 5 श्वास आपले आपले घ्या आणि ते आपापले श्वास घेताना सोहमचा नाद ऐकण्याचा प्रयत्न करा. नॉर्मल ब्रीदिंग, नेहमीचं श्वसन करत राहा. दीर्घ श्वसन थांबवा. आता मन पूर्णपणे शांत झालंय, विचार सगळे बाजूला पडले. तुम्ही फक्त आत्ता या क्षणात माझ्याबरोबर आहात.
आता सावकाश डोळे उघडा. मन शांत झाल्यानंतर थोडंसं अजून पुढे जाऊ, अजून थोडं शांत करा. कितीही आपण शांत शांत म्हणलो तरी सुद्धा काही विचार आपल्या मनात येतच असतात. ते विचार पूर्णपणे काढून टाकून एकाच गोष्टीवरती फोकस करायचा असेल तर त्याच्यासाठी ही जी आपण पुढची क्रिया करणार आहोत, ज्याचं त्राटक असं नाव आहे. सो जेव्हा तुम्ही त्राटक करता तेव्हा एकाच गोष्टीवरती फोकस होतो आणि बाकीच्या गोष्टी हळूहळू, बाकीचे विचार हळूहळू बाजूला पडून जायला लागतात. त्राटक करताना काय करायचं आहे? जनरली जेव्हा आपण त्राटक करतो तेव्हा ते एखाद्या मेणबत्तीच्या ज्योतीवरती आपण फोकस करत असतो, पण आत्ता मे बी आपल्याकडे ती मेणबत्ती नसेल. सो कधीही तुमच्या डेली रुटीनमध्ये सुद्धा ही प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जिथे बसलेला असाल तिथे तुमच्या आय लेवलवरती एखादा पॉइंट असेल, त्या पॉइंटवरती आपण आपली नजर स्थिर करायची. आता ही नजर स्थिर करायची म्हणजे काय करायचं आहे नक्की, तर डोळ्यांची उघडझाप जी आपल्यामध्ये नॅचरली घडत असते ती न घडू देता शांतपणे डोळे स्थिर, डोळ्याच्या पापण्या स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करायचा. ओके, हे करत असताना मे बी तुमच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागेल. जर डोळ्यातून पाणी व्हायला लागलं तर डोळे बंद करून शांत बसा. जर डोळ्यातून पाणी वाहत नसेल तर जास्तीत जास्त काळ पापण्या न हलवता एकाच त्या बिंदूवरती फोकस करण्याचा प्रयत्न करा. ओके, चलो प्रॅक्टिस सुरू करूया. तुमच्या आय लेवलला जी काही गोष्टी असेल, खूप लांबची पण नको आणि खूप जवळची पण नको, एक साधारण मध्यम अंतरावरती जी वस्तू असेल त्या वस्तूवरती, भिंत असेल तर भिंतीच्या एखाद्या पॉइंटवरती स्वतःची नजर फिक्स करा. पुन्हा चेहरा शांत ठेवा, शोल्डर्स रिलॅक्स ठेवा आणि त्या बिंदूवरती फोकस करण्याचा प्रयत्न करा, डोळ्यांची उघडझाप न करता. Let's see आपण किती वेळ शांत बसू शकतो. एकदा पापणी मिटली तर मिटू दे, पुन्हा एकदा ट्राय करा. डोळे जर पाण्याने डबडबलेले वाटले तर डोळे हलकेच बंद करून घ्या.
आता डोळे बंद करा आणि डोळे बंद केल्यानंतर बंद असलेल्या डोळ्यातून आपल्या समोर ज्याच्यावरती आपण आपली नजर स्थिर केली होती तो बिंदू, तो पॉइंट पुन्हा आतमध्ये बघायचा प्रयत्न करा. तो बिंदू डोळ्यासमोर आणा. आता सावकाश डोळ्यांपुढे असलेला अंधार, आता तो अंधार बघण्याचा प्रयत्न करा. आता तो अंधार अजून गडद करण्याचा प्रयत्न करा, अजून डार्क करण्याचा प्रयत्न करा. डार्क, गडद, काळा रंग येऊ देत डोळ्यासमोर. त्या रंगामुळे मन अजून शांत आणि एकाग्र होतं. आता सावकाश डोळे उघडा. आता या एकाग्र मनाने पुढे मी जे काही बोलणार आहे ते शांतपणे ऐकूया. मागच्या वेळेला आपण पाहिलं होतं की स्वतःशी संवाद कसा साधायचा, बरोबर आहे? स्वतःला हाक मारून, स्वतःशी एखाद्या मित्र मैत्रिणीप्रमाणे बोलून, तू कशी आहेस, तू कसा आहेस हे विचारायचं कसं, हे आपण पाहिलं होतं. तो मनाशी संवाद साधण्याची पहिली पायरी होती. आज आपण थोडंसं अजून आत जाऊया आणि जसं नाव आहे मनाचा आतला आवाज, तो ऐकण्याचा प्रयत्न करूया. पण त्याची सुरुवात पुन्हा आपण त्याच पद्धतीने स्वतःला छान प्रेमाने हाक मारून करणार आहोत. आता ही प्रेमाने हाक मारल्यानंतर दुसरा प्रश्न हा विचार करण्याचा आहे. असा विचार करायचा आहे की स्वतःला आपण काय म्हणून संबोधतो? किंवा जेव्हा मी म्हणते की मी कशी आहे असं मी जेव्हा स्वतःला म्हणते तेव्हा असंही असू शकतं की मी रागीट आहे किंवा मी शांत आहे, मी प्रेमळ आहे. तुम्ही स्वतःची फक्त जास्ती निगेटिव्ह बाजूच बघता का तुम्ही तुमची पॉझिटिव्ह बाजूही बघता? तुम्ही स्वतःला सकारात्मक विचारांमध्ये बांधता का जास्ती स्वतःची नकारात्मक इमेज तुमची तुमच्या डोळ्यापुढे आहे आणि ती इमेज स्वतःची स्वतःची कशी आहे हे समजणं खूप खूप जास्ती महत्त्वाचं असतं. सो आता आपण डोळे बंद करूया. स्वतःला एक छान नाव प्रेमाने हाक मारा. तू कसा आहेस किंवा तू कशी आहेस हा प्रश्न विचारा, त्याचं उत्तर येईल. आता आपली स्वतःबद्दलची प्रतिमा काय आहे ही स्वतःशीच जरा पडताळून बघा. तुम्ही तुमची फक्त निगेटिव्ह बाजूच लक्षात ठेवली आहे का? का तुमच्यामधले पॉझिटिव्ह गुणही तुम्ही लक्षात घेता? स्वतः तुम्ही स्वतःला दुसऱ्याशी कम्पेअर करत आहात का? हाही विचार करा. मग त्या कम्पॅरिझनमधून नकारात्मकता किंवा सकारात्मकता, पण थोडीशी जास्ती नकारात्मकता, थोडीशी जास्ती सकारात्मकता आपल्यामध्ये येते का बघू. जर आपली प्रतिमा आपल्यासमोर नकारात्मक असेल तर कुठलाही आपल्यातला एक सकारात्मक एक गुण त्याचा विचार करा आणि ते विशेषण आता स्वतःला लावा. मी प्रेमळ आहे, मी हुशार आहे, मी रागीट आहे असं जर आलं तर मी रागीट आहे पण माझं मन खरं आहे. ही स्वतःची एक इमेज स्वतःच्या मनात तयार करा. तो मनातला खरा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. स्वतःबद्दलची एक सकारात्मक प्रतिमा तयार करून एक चेहऱ्यावरती सुंदर छोटंसं हास्य, स्माईल येऊ द्या.
सावकाश डोळे उघडा. मागच्या सत्रामध्ये अस्थिर मन शांत करताना समाजामध्ये कसं वावरायचं याबद्दल आपण बोललो होतो. सो अस्थिर मन असण्याला सगळ्यात कारणीभूत असतात ते आपले स्वतःचे विचार. ते विचार जेवढे आपल्या मनात कमी तेवढं आपलं मन शांत. जसं पाण्यामध्ये जर जास्ती रिपल्स असतील, जास्ती पाणी खळाळणारं असेल तेवढंच ते उथळ असतं. पण शांत धीर गंभीर पद्धतीने वाहणारं पाणी त्याचा तळ जो असतो तो खूप खाली अथांग असतो. सो तसंच मन हे जेवढं जास्ती विचारांनी भरलेलं तेवढंच ते उथळ असतं. ते विचार आपल्याला कमी करायचे. सो हे विचार कमी करताना मागच्या वेळेला आपण पाहिलं की समाजात वावरताना कुठल्या व्यक्तीशी कसं वागायला पाहिजे. जर सुखी व्यक्ती असेल तर त्याच्याशी मैत्री करायला पाहिजे, जर दुःखी असेल तर त्याला सिंपथी न देता एम्पथी द्यायला पाहिजे, करुणा दाखवायला पाहिजे. एखादा पुण्यवान म्हणजे एखादा खूप चांगला मनुष्य असेल तर त्या चांगल्या मनुष्याचे चांगले गुण मी माझ्यामध्ये कसे घेऊ शकतो याचा विचार करायला पाहिजे. आणि ज्या लोकांचा आपल्याला त्रास होतो त्या लोकांपासून आपण लांब राहायला पाहिजे किंवा त्या लोकांना आपण इग्नोर करायला पाहिजे. या चारही गोष्टींनी आपल्या मनातले विचार खूप प्रमाणात कमी होतात. तसंच अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपण आपल्या डे टू डे लाईफमध्ये करत असतो ती म्हणजे शेजारच्याच्या घरामध्ये जर एखाद्या गोष्टीवरून वाद झाला तर तो वाद का झाला आहे ह्याची विचार आपण करायला सुरुवात करतो. मग आपण चार लोकांशी ते बोलतो, मग चार लोकांचे विचार अजून आपल्या मनात यायला लागतात. असं करून आपल्या मनामध्ये विचारांचं जाळं तयार होतं. पण सगळ्यात मुळाशी जा आणि विचार करा, शेजारच्यांच्या घरामध्ये वाद कशावरून झाला आहे या विचाराने आपल्या आयुष्यामध्ये काय फरक पडणार आहे? काहीच नाही फरक पडणार. मग आपण ज्या गोष्टी आपल्या आयुष्यात कुठलाही फरक पाडत नाही त्या गोष्टींवरती आपण का विचार करायचा आणि आपले विचार अजून वाढवून घ्यायचे? तो आलेला विचार आपण कोणाला तरी बोलून दाखवणार, तो त्याच्यावरती त्याचं मत व्यक्त करणार, ते व्यक्त केलेलं मत, असे सगळे विचार आपल्या मनात येऊन एक मोठाच्या मोठा गोंधळ आणि विचारांचं जाळं आपल्या मनात तयार होतं. सो छोटीशी गोष्ट आज स्वतःला प्रॉमिस करा की ज्या कुठल्याही गोष्टींनी माझ्या आयुष्यात काहीही फरक पडत नाही अशा गोष्टींजवळ मी माझं मन अडकवणार नाही किंवा अशा गोष्टींमध्ये मी माझं मन घालणार नाही. ही एक छोटीशी गोष्ट, ही एक छोटासा रूल जरी आपण डे टू डे लाईफमध्ये फॉलो केला तरी सुद्धा खूप प्रमाणात आपले विचार कमी होऊन आपलं मन शांत होण्यासाठी मदत होईल.
प्रत्येक माणसाला दिवसाच्या शेवटी, at the end of the life, काय आपल्याला हवं असतं तर शांती हवी असते. मग ही शांती जर आपल्याला हवी आहे तर त्याच्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. सो आज स्वतःला हे प्रॉमिस करा. डोळे बंद करा आणि जस्ट मनाशी ठरवा की ज्या गोष्टीने माझ्या आयुष्यात कोणताही फरक पडणार नाही त्या गोष्टींमध्ये मी माझं मन अडकवणार नाही. तर सावकाश डोळे उघडा. सत्र संपवताना आज आपण काय काय पाहिलं त्याचा एक थोडासा रिकॅप, समरी घेऊया. सो सगळ्यात पहिल्यांदा आपण केलं ब्रीदिंग करेक्ट कसं आहे. सो जर आपलं श्वसन योग्य नसेल तर ते आपल्या मनासाठी तसंच आपल्या ते शरीरासाठी घातक आहे. सो पहिल्यांदा काय करायचं असेल तर स्वतःच्या श्वसनावरती काम करा. श्वास घेतला की पोट बाहेर, श्वास सोडला की पोट आत, या पद्धतीने श्वसन झालं पाहिजे. दुसरं आपण असं पाहिलं की सोहमचा जप आपल्या श्वासाबरोबर कायम चालू असतो. जोपर्यंत आपला श्वास चालू आहे तोपर्यंत सो आणि हम हा जप चालूच राहणार आहे. जेव्हा मन खूप भरकटायला लागेल, जेव्हा मन अस्थिर व्हायला लागेल तेव्हा फक्त डोळे बंद करून श्वास घ्या आणि श्वास सोडा आणि त्याच्याबरोबर मनातल्या मनात सोहमचा जप चालू ठेवा. मग आपण त्राटक केलं. त्राटक करताना आपण त्राटक जेव्हा केलं तेव्हा सगळे बाकीचे विचार बाजूला पडले आणि आपली नजर एकाच गोष्टीवरती स्थिर होती आणि त्या नजरेबरोबर आपलं मनही तिथेच एकाच ठिकाणी स्थिर राहण्यासाठी आपल्याला मदत झाली. सो जेव्हा विचारांचा खूप कल्लोळ असेल, विचार खूप येणार असतील तेव्हा हे त्राटक सुद्धा अगदी 2 मिनिटाची क्रिया आहे, ती सुद्धा तुम्हाला खूप उपयोगी पडू शकते. मग आपण पाहिलं की आपण स्वतःची प्रतिमा स्वतःच्या मनात काय आहे त्याच्यावरती आपण विचार केला. ती जर प्रतिमा स्वतःचीच स्वतःला आवडत नसेल तर we have to work on ourselves. जी गोष्ट आवडत नाही ती आयुष्यातून काढण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यावरती काम करण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात शेवटी आपण स्वतःला प्रॉमिस केलं की जी गोष्ट माझ्या आयुष्यात कोणताही फरक आणत नाही त्या गोष्टीत मी अडकणार नाही. सो या सगळ्या गोष्टी यातली एकही गोष्ट आपण आजपासून करायला सुरुवात केली तर नक्कीच तुमचं मन खूप शांत राहायला मदत होईल. आता सत्र संपूया. शेवटी 2 मिनिटं एकदम शांत बसूया. पुन्हा स्वतःच्या श्वासावरती लक्ष केंद्रित करा. पाठ ताठ असू दे आणि जस्ट 2 मिनिट शांत बसा.
सावकाश दोन्ही हात एकमेकांवरती घासा, घर्षण करा. हातामध्ये थोडीशी उष्णता तयार करा. ते दोन्ही हात, तळ हात डोळ्यांवरती ठेवून द्या. ती हाताची ऊब तुमच्या दोन्ही डोळ्यांना जाणवू देत. तळ हाताचा स्पर्श डोळ्याला न करता हाताचे कप्स करा आणि त्याच्यात डोळे ठेवून द्या. आता सावकाश त्या अंधारातच डोळे उघडा. बोटांच्या फटीतून सावकाश प्रकाश दाखवत तुमचे हात खाली. आजच्या सत्रात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. तुमची उपस्थिती आम्हाला कळावी म्हणून शेजारी जो चॅटबॉक्स आहे तिथे तुमचं नाव टाईप करा आणि तुम्हाला काही जर प्रश्न असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमचा मोबाईल नंबर आहे, त्यावरती तुम्ही आम्हाला फोन करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. आम्ही तुमचे प्रश्न सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू. पुन्हा एकदा धन्यवाद.